नमस्कार, मी संजय रघुनाथ सुतार, खळे ग्रामस्थ आणि खळे ज्योतिर्लिंग भजनी मंडळाचा उपाध्यक्ष आहे. आणि आमच्या गावामध्ये जवळजवळ श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह चोपन्नावे वर्षे पूर्ण झालेले आहेत या साली आणि जवळजवळ साडेचार तप झालेले आहेत. आणि या पारायण सोहळ्यामध्ये खळे ग्रामस्थ मंडळ आणि खळे युवा तरुण मंडळ आणि गुडेकरवाडी, काजरवाडी, डुबलवाडी, शिद्रुकवाडी आणि शिबेवाडी या सर्व वाडी वस्त्यातील लोकांचा सहभाग असतो. आणि या पारायण सोहळ्याला मी जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षे झाले या पारायण सोहळ्यामध्ये सहकार्य करीत असतो. आणि या पारायण सोहळ्याची रूपरेषा सकाळी पहाटे काकड आरती असते, त्यानंतर ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचन असते, नंतर पाच वाजता हरिपाठ असतोय. हरिपाठ झाल्यानंतर प्रवचनची सेवा असते. प्रवचनची सेवा झाल्यानंतर नंतर संत मंडळीला भोजनाचा कार्यक्रम, त्यानंतर नऊ ते अकरा कीर्तन सेवेचा कार्यक्रम असतो. असा नित्यनियम जवळजवळ चोपन्न वर्षे चालली याप्रमाणे पारायण सोहळा सुरू असतोय. या पारायण सोहळ्याला सर्व लोकांचा सहभाग असतो. या पंचक्रोशीतील सर्व लोकांचा सहकार्य लाभतो. या पारायण सोहळ्यात ते सर्व भागातील कीर्तन सेवा, प्रवचन सेवा, हरिपाठ सेवा यासाठी उपस्थित राहतात. तसेच तसेच हा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अखंड सुरू रा राहिलेला आहे आणि इथून पुढे बी सुरू राहणार आहे. त्यामुळं ह्या पारायण सोहळ्यामध्ये ह्या पंचक्रोशीतील सर्व लो सर्व ग्रामस्थ आनंदाने सहभाग घेतात आणि आमचा हा ज्ञानेश्वरी पारायण मोठ्या उत्साहानं पार पाडला जातो. आणि या पारायण सोहळ्यामध्ये लोकांना आनंद, समाधान सर्व काही मिळत असते. त्यामुळे लोक सगळी उत्सुक असतात.